आमदार लक्ष्मण पवार यांची राजकीय संन्यासाची घोषणा. कार्यकर्ते यांच्या भावना लक्षात घेऊन आमदार लक्ष्मण पवार निर्णय मागे घेतील का? गेवराई मतदारसंघाचे विद्यमान आमदार लक्ष्मण पवार यांनी आपण व परिवारातील कोणताही सदस्य यापुढची विधानसभेची निवडणूक लढविणार नाही अशी घोषणा केल्यानंतर गेवराई मतदारसंघात मोठी खळबळ उडाली आहे. तसेच जनता व कार्यकर्ते यांच्या भावनेचा आदर राखून आमदार लक्ष्मण पवार निर्णय बदलतील का असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागला आहे. तसेच आमदार लक्ष्मण पवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधणार आहेत. गेवराई तालुक्याच्या राजकारणात गेल्या दहा वर्षापासून गेवराई मतदारसंघाचे नेतृत्व आमदार लक्ष्मण पवार करत आहेत. तसेच ते भाजपात आहेत. भाजपासोबत अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट देखील सहभागी आहे. पालकमंत्री धनंजय मुंडे हे ऐकत नाहीत, तसेच मतदारसंघात पारदर्शक अधिकारी देत नाहीत अशी खंत आमदार लक्ष्मण पवार यांनी व्यक्त केली. तसेच मी कुठल्याही परिस्थितीत पक्ष सोडणार नाही, तसेच यापुढे आमच्या परिवारातील कोणताही सदस्य यापुढे विधानसभा निवडणूक लढविणार नसल्याचे त्यांनी जाहीर केले आणि मतदारसंघात खळबळ उडाली. त्यांचे कार्यकर्ते यांच्यात अस्वस्थता पसरली आहे. या निर्णयाच्या विरोधात आमदार लक्ष्मण पवार यांचे समर्थक त्यांच्या बंगल्यासमोर दिनांक अठरा सप्टेंबर रोजी आमरण उपोषण करणार आहेत. तसेच जनभावनेचा आदर करून आमदार लक्ष्मण पवार आपली भूमिका बदलणार का हे चित्रही आता लवकर स्पष्ट होईल. गेल्या अनेक दिवसांपासून पक्षात आमदार लक्ष्मण पवार यांचे राजकीय खच्चीकरण सुरू होते. लोकसभा निवडणुकीनंतर याला अधिक प्रमाणात हवा मिळाली. आमदार लक्ष्मण पवार पक्ष सोडून वेगळा निर्णय घेतील अशी चर्चा होती, परंतु त्यांनी आपणच राजकीय संन्यास घेणार असल्याचे स्पष्ट केले. या निर्णयामुळे आमदार लक्ष्मण पवार यांच्या चाहत्यात खळबळ माजली. तसेच बीड जिल्ह्यात काय सुरू आहे, माझ्या मतदारसंघात काय होत आहे याची सर्व कल्पना मी वरिष्ठांना दिली आहे. आता राजकारण किळस येण्यासारखा झाला आहे. गेवराई मतदारसंघात माझ्या कार्यकाळात चांगली कामे झाली याचा आनंद व समाधान आहे असेही त्यांनी स्पष्ट केले. हजारो कार्यकर्ते यांची भावना आहे की हा निर्णय चुकीचा आहे, तो आमदार लक्ष्मण पवार यांनी परत घ्यावा असे अनेकांचे मत आहे. या निर्णयावर आमदार लक्ष्मण पवार कितीपत ठाम राहतात किंवा निर्णय मागे घेतात हे आता लवकरच स्पष्ट होईल. तसेच आमदार लक्ष्मण पवार हे दिनांक अठरा सप्टेंबर रोजी कार्यकर्ते यांच्यासोबत संवाद साधणार आहेत अशी माहिती आहे.